मिसळपाव म्हटलं की सर्वांचाच आवडता मेनू आणि पोटभरीचा सुद्धा मेनू. शिवाय मोड आलेले धान्य आहे त्यामुळे ते पौष्टिकसुद्धा आहे. अशाच प्रकारे तर्रीदार आणि सेम हॉटेलची चव असणारी मिसळ आज आपण आपल्या किचनमध्ये घरीच बनवणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मिसळ रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे कुकर. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, त्यावर कुकर ठेवायचा आहे आणि तीन ते चार चम्मच तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच आलं लसूण पेस्ट, ताजं आलं लसूण ठेचून घेतलं आहे. त्यानंतर एक तेजपत्ता अशा प्रकारे तोडून घेतला आहे आणि ही फोडणी मस्त अशी खरपूस खमंग परतून घ्यायची आहे. खरपूस खमंग परतली ना तर लसणाचा फ्लेवर अतिशय छान प्रकारे मिसळमध्ये उतरतो. छान खरपूस फोडणी झाली की त्यामध्ये मीडियम साईजचा बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा मस्त गोल्डन कलर येईपर्यंत छान प्रकारे मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला ना की त्यामध्ये अर्धा चमच हळद आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. चवीपुरता अर्धा चम्मच मीठ घालायचा आहे आणि मिश्रण छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. छान फोडणीचा वास यायला लागला ना की त्यामध्ये आपल्याला मोड आलेली उसळ टाकायची आहे. उसळ आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर मोड आलेली उसळ टाकायची आहे. उसळ टाकल्यानंतर फोडणी छान प्रकारे तीन ते चार मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. छान मस्त असा खमंग उसळचा वास येईपर्यंत फोडणी परतून घ्यायची आहे. जर अशा प्रकारे जर तुम्ही फोडणी परतली ना तर उसळला छान प्रकारे चवसुद्धा येते आणि त्यामधील अर्क पूर्ण भाजीमध्ये उतरतो. तर तीन ते चार मिनिटे आपल्याला अशाच प्रकारे फोडणी मस्त अशी परतून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. लक्षात घ्या, गार पाणी अजिबात घेऊ नका. गार पाणी जर घेतलं ना तर भाजीची चव ही कमी होते आणि त्यामुळे भाजीची चव बिघडते. तर अशा प्रकारे चार मिनिटांपर्यंत उसळ आपण छान परतून घेतली आहे आणि त्यामध्ये उसळ बुडेल इतपत आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. कोमट जरी घेतलं ना तरीही चालेल, फक्त गार पाणी घेऊ नका. तर एकदा पाणी टाकल्यानंतर उसळ छान प्रकारे चाळून द्यायचे आहे. थोडंसं पाणी कमी वाटतं आहे त्यामुळे थोडंसं मी अगदी अर्धा कप पाणी वाढवलेलं आहे. अगदी अर्धा इंच उसळीच्या वरती पाणी दिसायला हवं या प्रकारे आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि अगदी हलकीशी बुडबुडे थोडंसं उकळायला लागलं की आपल्याला झाकण लावायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत.
तर इथे मी चार शिट्ट्या घेणार आहे. तुमचा कुकर कोणत्या कंपनीचा आहे त्यावर तुम्ही शिट्ट्या कमी जास्त घेऊ शकतात. उसळ आपल्याला अगदी मस्त शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. एका कढाईमध्ये एक चम्मच अख्खा धने, एक चम्मच पांढरे तीळ, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच खसखस मीडियम फ्लेमवर छान प्रकारे परतून घ्यायचे आहे. खूपच जास्त डार्क करण्याची गरज नाही, फक्त थोडंसं सुगंध यायला लागला की लगेच गॅस बंद करायचा आणि एका डिशमध्ये काढून हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. आता त्याच कढाईमध्ये गॅसच्या मीडियम फ्लेमवर काही खडे मसाले घेऊया. त्यामध्ये एक चक्रफूल, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, तीन काळी मिरी, एक हिरवी विलायची आणि जर तुमच्याकडे काळी विलायची असेल ना ती टाकली तरीही चालेल आणि तीन काळी मिरी. अशा प्रकारे खडे मसाले घेऊन अगदी एक मिनिटापर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे. जास्त काळे न करता फक्त इसेन्शियल ऑइल यांचं इन्क्रीज करायचं आहे, त्यामुळे आपला खडे मसाले परतून घ्यायचे आहे आणि एका डिशमध्ये गार करत ठेवायचा आहे. परत त्याच कढईमध्ये अगदी साधं एक ते दीड चम्मच तेल टाकायचं आहे. तेलामध्ये मीडियम साईज अशा प्रकारे स्लाइस केलेला कांदा चॉप करून टाकायचा आहे आणि कांदा लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा टाकून छान प्रकारे कांदा, लसूण आणि आले मस्त असे दोन मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की आल्यामधील, कांद्यामधील आणि लसणामधील कच्चापणा पूर्णपणे निघून जातो आणि छान प्रकारे मसाला तयार होतो. आता यामध्ये दोन चम्मच खोबऱ्याचा किस टाकून सुद्धा एक मिनिटापर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. जास्त करपण्याची काहीही गरज नाही. अगदी थोडासा सोनेरी रंग आला ना की लगेच आपल्याला यामध्ये थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा टमाटा बारीक करून यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा मस्त असा खरपूस परतून घ्या. त्यानंतर हे मिश्रण एका डिशमध्ये काढून थंड होईपर्यंत साईडला ठेवा. आता त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जो खडा मसाला आणि काही धने वगैरे घेतले होते ना ते मिश्रण आपण सर्वात आधी दळून घेणार आहोत. तर अगदी रवाळ असं हे मिश्रण दळलेलं आहे. तुम्ही जर खलबत्त्यामध्ये हे मिश्रण ठेचलं ना तरीही चालेल, फक्त असं रवाळ दळलेलं पाहिजे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले कांदे, टोमॅटो, खोबऱ्याचं मिश्रण टाकून छान प्रकारे प्युरी तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला थोडं कोरडं वाटत असेल ना तर अगदी दोन ते तीन चमच पाणी टाकून छान प्रकारे अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इकडे दुसरीकडे कुकरसुद्धा छान प्रकारे शिट्टे घेऊन रेडी झालेला आहे आणि उसळ मस्त अशी शिजलेली आहे. तर बघा इथे मी चार शिट्ट्या घेऊन घेतल्या होत्या आणि उसळ छान प्रकारे शिजलेली आहे आणि सूपसुद्धा छान रेडी झाला आहे.
लहान मुलांसाठी जर तुम्हाला उसळ बनवायची असेल ना तर सेम या पद्धतीने कुकरमध्ये शिजवून तुम्ही उसळ आणि उसळचे सूप लहान मुलांना खाऊ आणि पिऊसुद्धा घालू शकता. अतिशय उत्कृष्ट आणि पौष्टिक सूप आहे. तर बघा आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका कढाईमध्ये तीन ते चार चम्मच तेल घ्यायचं आहे आणि तेलामध्ये दळलेली प्युरी म्हणजेच आपण दळलेलं कांदा लसूण खोबऱ्याचं पेस्ट टाकूया आणि छान प्रकारे हा मसाला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत.
मसाल्याला छान प्रकारे तेलसुद्धा सुटलेलं आहे. परत एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने चाळून द्यायचं आहे आणि परत तेल सुटेपर्यंत एकदा हा मसाला छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता मसाल्याला परत एकदा छान प्रकारे तेलसुद्धा सुटलेलं आहे. यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट छान तर्री येण्यासाठी. जर तुम्हाला जास्त तिखट आणि झणझणीत पाहिजे असेल ना तर तुम्ही तिखटची क्वांटिटी वाढवू शकता. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण राहिलं होतं ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी या मसाल्यामध्ये हे मिश्रण टाकून दिलेलं आहे, जेणेकरून वाया जायला नको. आता परत एकदा मीडियम फ्लेमवर हा मसाला तेल सुटेपर्यंत छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. जर अशा प्रकारे मसाला आपण परतला ना तर भाजीला किंवा मिसळला छान प्रकारे चव येते आणि मसाला कच्चा राहत नाही. मसाला एकदा परत चमच्याच्या साहाय्याने चाळून द्यायचा आहे आणि परत तेल सुटेपर्यंत दोन मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवर हा मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शिजवलेलं उसळचं सूप आणि उसळ टाकून द्यायची आहे आणि छान प्रकारे चमच्याच्या साहाय्याने ही मिसळ एकदा चाळून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात मिसळला किती छान तर्री आली आहे. आता यावर बारीक चॉप केलेली खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल ना तर तुम्ही अगदी अर्धा चम्मच क्रश करून सुद्धा वरून टाकू शकतात. आता मिसळ छान प्रकारे फुल गॅसवर दणकवून उकळून घ्यायची आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटांपर्यंत मिसळ अशाच प्रकारे दणकवून उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मिसळ छान प्रकारे उकळू द्यायची आहे. जोपर्यंत या मिसळला छान प्रकारे तर्री येत नाही ना तोपर्यंत मिसळ छान प्रकारे उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर अगदी गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि झाकण ठेवून साधारणतः पाच ते सात मिनिटे मिसळ छान प्रकारे अगदी लो फ्लेमवर उकळू द्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात अगदी छान मिसळ आपली रेडी झालेली आहे आणि आजूबाजूला तर्रीसुद्धा छान आली आहे. अतिशय छान सुगंधी आणि टेस्टी मिसळ आपली रेडी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि गॅस बंद झाल्यानंतर साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही भाजी बघू शकतात मिसळ बघू शकतात, अतिशय छान वरती तर्रीसुद्धा आली आहे आणि छान हॉटेलसारखी फिलिंग येण्यासाठी एका डिशमध्ये एका साईडला नरम पाव, एका साईडला हिरवी मिरची, थोडेसे स्प्रिंकल कांदा आणि त्यावर थोडासा मसाला मीठ आणि एका साईडला आपली चमचमीत छान टेस्टी मिसळ, त्यावर थोडीशी शेव आणि बाजूला छोटीशी तर्रीदार मिसळचा रस्सा घेतलेला आहे. म्हणजेच हॉटेलची फिलिंग यायला हवी. अतिशय पोटभरीचा आणि छान असा टेस्टी मेनू तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक तर नक्कीच करा. जर तुमच्याकडे पाहुणे येत असतील किंवा तुम्हाला आता हॉटेलचं खायचं मन होत असेल तर बाहेरून उसळ आणा किंवा घरीच उसळ तयार करून तुम्ही अशा प्रकारे चमचमीत टेस्टी आणि पोटभरीची मिसळ घरीच बनवून खाऊ शकतात. तर अशा छान छान चमचमीत आणि टेस्टी हेल्दी रेसिपीज बघण्यासाठी Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.